बंजारा समाजाची काशी असलेल्या पोहरादेवी या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी अ, या ठिकाणी नंग नंगारा भवनचे लोकार्पण करण्याकरिता Washim जिल्हा दौऱ्यावर असून आपण या ठिकाणी बघू शकता, याच ठिकाणी त्यांची अ, सभा होणार आहे. अ, मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी अ, या ठिकाणी जे आहे ते पोलिसांना पाणी मिळत नाही अशा प्रकारचा एक व्हिडिओ जे आहे ते समाज माध्यमावर ट्विट केला होता. आपण या ठिकाणी बघू शकता, हाच तो वॉटरफॉल असून याच ठिकाणी अ, पोलिसांचा जो व्हिडिओ होता तो या ठिकाणी अ, पाणी घेण्याकरिता जे आहे ते पोलीस बांधव या ठिकाणी गर्दी करत होते. आपण बघू शकता, मी सध्या पोहरादेवीतील त्या पोलजवळ उभा आहे आणि याच ठिकाणचा जो व्हिडिओ आहे तो नाना पटोले यांनी समाज माध्यमावर व्हायरल केला होता आणि सत्य परिस्थिती जी समोर आणली होती. आता आपण बघू शकता, याच ठिकाणी जो हाच तो पोल असून या ठिकाणी पोलिसांनी जे मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती आणि याच गिलासांमधून जे आहे ते पोलीस बांधव पाणी पिण्यासाठी तडफड करत होते. आता मात्र आपण या ठिकाणी आलो असता, या ठिकाणी बघितले असता हाच तो सभे ठिकाणचा हा वॉटरफॉल असून याच ठिकाणचा जो व्हिडिओ आहे जो नाना अ, पटोले यांनी समाज माध्यमावर व्हायरल केला आहे. नक्कीच आता कुठेतरी या ठिकाणी पोलीस बांधवांना अ, जे उद्याचा जो दौरा आहे या दौऱ्यामध्ये ते- देखील पोलिसांना पाणी मिळेल का हेच पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कॅमेरा पर्सन निलेशसह मी विशाल राऊत, Jai Maharashtra News, पोहरादेवी, Washim.